बघा, दोन संख्यांची बेरीज सत्याहत्तर आहे, तर त्यांच्यातील फरक एकवीस आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? अर्थात त्या दोन संख्यांची गुणोत्तर किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, संख्या आहे दोन. बघा, त्या संख्यांची नावं लक्ष द्या, त्या संख्यांची नावं उदाहरणार्थ एक्स आणि वाय. दोन संख्यांची बेरीज सत्याहत्तर, समीकरणबद्ध करायचं कसं? ह्या दोन संख्या, एक संख्या एक्स दुसरी वाय, यांची बेरीज सत्याहत्तर म्हणून एक्स अधिक वाय बराबर सत्याहत्तर अशा पद्धतीची समीकरणबद्ध मांडणी. हे समीकरण एक. ओके, गणित म्हणते त्यांच्यातील फरक म्हणजेच वजाबाकी एकवीस आहे. फरक म्हणजे वजाबाकी, म्हणून इथं आता हे पद वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी अर्थात फरक दोन संख्यांमधला एकवीस. हे लेकरांनो समीकरण दोन. लक्ष द्या. आता या दोन समीकरणाचं करायचं का? लक्ष द्या, ह्या काही बाबी पक्क्या लक्षात ठेवा. दोन्ही समीकरणाची बेरीज करा. काय करा? बेरीज करा. समीकरण एक मांडा, एक्स अधिक वाय बराबर सत्याहत्तर. समीकरण एक मांडलं सर, एक्स वजा वाय बराबर एकवीस. समीकरण दोन मांडलं सर, यांची बेरीज करा. एक्स आणि एक्स दोन एक्स होतात. इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप. हे काही गणितीय बारकावे पक्के पाठ करा. समोरची बेरीज सात आणि एक आठ आणि सात आणि दोन नऊ. लक्ष द्या, दोन एक्स बराबर अठ्ठ्याण्णव असं आलं. आता एक्सला एकटं करा, दोन भागीला हा भाग बेचूक आठ, एक उरला अठरा झाले, बे नम अठरा, एकोणपन्नासनं जातो. एक्सची किंमत मिळाली एकोणपन्नास. पैकी एक संख्या, याचा अर्थ पैकी एक संख्या मिळाली हो, कोणती?
एकोणपन्नास आहे. तिचं नाव काय आहे? यक्स. एक संख्या जी मिळाली यक्स ती आहे एकोणपन्नास. वाय किती? त्यांच्यातील फरक बरोबर आहे का याची पडताळणी आपण बघू. बघा, समीकरण एक इथं मांडा, यक्स अधिक वाय बराबर सत्याहत्तर आणि या समीकरणामध्ये आल्या यक्सची किंमत टाका. यक्सची किंमत एकोणपन्नास अधिक वाय बराबर सत्याहत्तर. वायला लेकरांनो एकटं करा, सत्याहत्तरकडे जाताना एकोणपन्नास आता वजा असे मांडावे लागतात. ओके, म्हणजे ही वजाबाकी पन्नास, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस. वायची किंमत आली अठ्ठावीस. अठ्ठावीस ही काय दुसरी संख्या. ओके, यांची बेरीज इथं दोन रेषा वळतो, ह्या त्या दोन संख्या आहेत. पहिली संख्या एकोणपन्नास, दुसरी संख्या अठ्ठावीस. यांची बेरीज सत्याहत्तर आहे का? नऊ आठ सतरा, आजचा एक, पाच आणि दोन सात, सत्याहत्तर आहे. यांच्यातील फरक म्हणजे वजाबाकी एकवीस आहे का? नवातून आठ गेले एक आणि चारातून दोन गेले दोन, फरकसुद्धा एकवीस आहे. प्रस्तुत प्रश्नामध्ये त्यांची गुणोत्तर किती? आता लक्ष द्या, गुणोत्तर त्यांची त्या संख्या एक्स वाय, यक्स संख्या एकोणपन्नास, वाय संख्या अठ्ठावीस. या दोन संख्यांना कोणत्या एका सामायिक संख्येनं भाग जातो बघा. साती साती एकोणपन्नास आणि सात चूक अठ्ठावीस, सातास चार ही गुणोत्तर आहे. परंतु इथं प्रश्नामध्ये पर्यायामध्ये आपल्याला उत्तर उलट दिलं, चारा सात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके लेकरांनो, गुणोत्तर प्रमाण या घटकावरील विविध प्रश्न अभ्यास लेकरांनो गुणोत्तर प्रमाण या घटकावरील विविध प्रश्न अभ्यासण्यासाठी खास करून स्पर्धा परीक्षेमध्ये जी विविध अंगांनी विचारली जातात, वेगवेगळ्या प्रकारांनी विचारली जातात, अशी वेगवेगळी प्रश्न अभ्यासण्यासाठी गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.